सर्दी झाली, सर्दी.
साई काय करते? साई.
पोहे खाती.
गुड मॉर्निंग बोल सगळ्यांना.
मला पोहे.
इकडे बघून, इकडे बघून, फोन के बघून म्हण ना गुड मॉर्निंग.
इकडे इकडे, मम्मी का पाहून म्हण ना, मम्मी का पाहून म्हण ना. पोहे खायला या.
हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता सकाळचे 11:30, 11:45 झाले. आमचा सगळा नाश्ता वगैरे झाला आणि आज वार शनिवार. तर आज सगळे काही आपले निवांत कामं चाललेली आहे. तर चला, आज काय होतं आज सगळं तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. हां.
नाव काय? सोनी माझ्या मावश्या.
तुझ्या मावशी आले तुझ्यासोबत खेळायला.
अरे ये ए माझं ई आणि सूर्यानी यांनी नंतर काय करू?
नाही करते. काय कर? गाडी गाडी चला.
सोनी आमच्या मागे होत्या.
कोण मागे येतं? आम्ही तुमच्या मागे येतो का?
आणि तुला चालवतो मग.
नतो नतो.
आम्ही चालले आहेत आमच्या ननंदबाईंच्या घरी. मस्त पायी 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 आलेलं आहे. आई, सोनी, छकुली, सई. तर आमचं जेवण वगैरे झाले, घरातलं सगळं आवरलं गेलं होतं. आणि माझ्या ननंदबाई आहे ना, तर आत्याबाई आहे ना, त्यांच्या मोठी मुलगी तर म्हणजे माझ्या घरापासून थोड्याच अंतरावर राहतात. तर म्हटलं चला, घरामध्ये काही काम नाही आणि त्यांनीही बोलवलं होतं खूप दिवसापासून. तर मी माझ्या लग्नाच्या पूर्वी गेलेले होते आणि पुन्हा आजच गेले. तर म्हटले चला बघून येऊ घर. तर त्यांनी खूप वेळा बोलवलं होतं. तर आणि आत्या पण सकाळी आलेल्या होत्या आणि त्या पण आहे ना इकडे चाललेल्या होत्या ताईंच्या घरी. तर त्याही बोलल्या मी आले तर या तुम्हीही. तर म्हटले चला, घरातलं काम आवरलं आहे, तर चला आपण जाऊन येऊ. तर हे बघा, हे त्यांचं घर.
या पाहुण्यांनो, तुमचं स्वागत आहे, या.
या या या.
जरा वेळ बसलो आणि हे बघा त्यांचं देवघर किती छान आहे ना. गणपती बाप्पा तर किती मस्त सजवले गेले आणि सगळा काय आपल्या जास्वंदीच्या फुलाने सगळं देवघर सजवले गेलेलं होतं. तर म्हटले चला तर ते ना म्हणजे मी बऱ्याच दिवसापासून त्यांच्या घरी गेलेच नाही ना, तर म्हणजे 3.5 वर्ष झाले असेल त्या लग्नाला. तर लग्नाच्या पहिले गेलेले होते आणि तर नंतर आत्ताच आलेले. तर ते सगळं काही दाखवत होत्या. तर ह्या आहे ताई, मोठ्या ताई. तर हे त्यांचं घर इकडेच आहे आणि त्यांनी आता आहे ना नवीनही घर घेतले, तेही तुमच्यासोबत मी शेअर करेल. तर म्हणजे त्या पूजा वगैरे असली का आणि त्यांना आहे ना म्हणजे अशी घरामध्ये डेकोरेशन करणं त्यांना फार आवडतं. तर तुम्ही बघू शकता. तर एकदम छान असं म्हणजे फ्लॉवर वगैरे लावून आहे ना छान मस्त सगळं काही घर सजवलं गेले आणि आपलं घर जेवढं पण भरलेलं आहे ना तेवढं छान वाटतं. म्हणजे सगळं काही असं डेकोरेशनच्या वस्तूंनी. तर मग हे बघा देवघर किती मस्त दिसते ना लांबूनही आणि छान मस्त सगळं किचन वगैरे त्यांचं आवरलं गेलेलं होता. तर म्हटले चला तर सगळं काही त्या मला दाखवत होत्या, म्हटले चला तुमच्यासोबतही शेअर करू. तर 2 रूम होते, एक बेडरूम आणि एक स्टोर रूम टाईपच होता. तर असे हे रूम, तरी ते ना बाथरूम वगैरे होतं आणि इकडे हा आहे बेडरूम. तर बेडरूम वगैरे पण छान मस्त त्यांनी ठेवलेलं होता. मस्त म्हणजे सजावटीची अशी आवड असणं ना हे चांगलंच आहे सगळ्यांना, म्हणजे सगळ्यांच्या अंगी काही ना काही आवड असतेच. तर त्यांना असं सजावट करणं आवडतं. हे बघा ना प्रत्येक म्हणजे वॉलवर पण असं छान मस्त डेकोरेशनच्या वस्तू वगैरे लावलेल्या आहे. आणि ती <laughs> दरवाजा उघडला होता त्यांनी, पण पाल आली तर पटकन लावून घेतलं. पालली तर सगळेच घाबरतात, मी तर जरा जास्तच घाबरते. तर मस्त त्यांचा स्वभावही खूप छान आहे. आणि आता आम्ही टेरेसवर आलो आहे. तर आत्यांना म्हणत होते इथून घर दिसतं आपलं, तर म्हणजे थोडीशी बिल्डिंग दिसत होती, तर तिथेच ताईंनी पण घेतलेली आहे ना, तर तेही दाखवेल मी तुम्हाला. ना
हा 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 हा.
त्याच असेल त्या बिल्डिंगी तिकडं आमचं
कोणती? कोणा तुमची का? नाही, इकडे राहील, इकडे
हे मध्ये घर आले म्हणून नाही दिसत. तिकडंच त्याच इकडे. आता आम्ही टेरेसवर आलोय.
नाही दिसत. ते ना सदगीर डॉक्टरच्या समोरचं दिसतं ते
हा ती सगळं डॉक्टरच्या समोरचे त्यांचंच आहे ते, शिवाय हॉस्पिटल तेच येल्लो कलरचं
समोरचं. नाही, ते आहे पण ते आहे, पण त्याच्या ह्या अंगचं आहे ना ते त्याचं नाही दिसत.
या साईडचे.
तर म्हणजे घरापासून आहे थोड्याच अंतरावर आहे, 10 मिनटं लागतात पायी यायला. आणि आता आम्ही घरी आलोय, कारण आत्या पण आलेल्या होत्या. तर म्हटलं चला घर बघून येऊ, कारण मी कधी लग्नाच्या पहिले आले, आता 3.5 वर्ष झाले. म्हटलं चला बघून येऊ.
लग्नाच्या आधी आली.
हा, आता आज आले.
झाडांचं काढते.
मग येतील झाडं पण छान, आंब्याचं झाड आहे हे.
आंब्याचं झाड, हे आंब्याचं झाड, हे बाई.
जास्वंद. आम्ही खरं रोपं घ्यायला आले झाडांचे छोटे छोटे.
ते बाई, ते लाल.
हो, ते त्यांनी घरासमोर आहे ना खूप छान असे सगळे काही झाडं लावलेले होते. बघा ना, सगळ्या झाडांना मस्त फुलं आलेले आहे. आणि समोरचा परिसर तर खूप छान आहे, मस्त हिरवगार आणि पावसाळ्यात असं हिरवगार आणि मस्त असं ढगाळ वातावरण किती छान वाटतं ना. तर मला तर असं वातावरण खूप जास्त आवडतं. तुम्हाला आवडतं का? कमेंटमध्ये नक्की सांगा.
हा, ह्या माझ्या मुलीच्या घरी आल्या आणि आता आम्ही गच्चीवर आहे आणि सर्व परिसर असा मस्त हिरवा हिरवा गार दिसतो आणि असं मस्त वातावरण, एकदम शुद्ध वातावरण आहे.
हिरवा हिरवा गार. छान वाटतं गच्चीवर.
आणि असं वारं पण, पाऊस पण, असं छान अशी हवा वाटते. हिरव्या हिरव्या रानात हिरवी हिरवी पालवी फुटली झाडांना, असं छान वाटतं. फिरता फिरता ते इथं आल्या रोपं घ्यायला, म्हटलं वर जाऊन बघू. आणि बघा तिचेवालं घर कसं आहे, तिची गच्ची कशी आहे, आणि
कमेंटमध्ये नक्की सांगा.
कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या भाचीला, भाचे सुनाला सबस्क्राईब द्या आणि ते काय म्हणते त्याला, शेअर
शेअर करा.
शेअर.
करा. सरप्राईज का मला नाही
आल्यानंतर ना वैष्णवीने लगेच आमच्यासाठी सगळ्यांसाठी चहा ठेवला. तर त्यांच्या मोठी मुलगी, तर त्यांना छोटा मुलगा आहे आणि ही मोठी मुलगी तर तीही कॉलेजला जाते, तर कॉलेजवरनं चाललेली होती, कारण सकाळचं कॉलेज असतं ना. तर सगळ्यांसाठी मस्तपैकी एकदम छान असा चहा केलेला होता तिने.
माझी वैष्णवी चहा बनवते, डोसे बनवते, पानपुऱ्या बनवते, अजून काय इडली बनवते, समोसे बनवते ओव्हनमध्ये.
समोसे.
ओव्हनमध्ये का?
ओव्हन मध्ये नाही म्हणे समोसे, ओव्हन मध्ये ना पिझ्झा, पिझ्झा.
पिझ्झा करते, पिझ्झा.
बिस्किट आणू का तुला?
नाही नाही,
ए बिस्किट.
नवीन आणि ताईनी बनवलेले बिस्किट आहे.
घरी केलेले आहे का चहा सोबत खाण्यासाठी?
खायला सारखं लागत.
खारीसारखं लागतं, छान आहे.
है ना?
आता मग अजून चांगली झाली का?
ताईंनी ना घरी बनवलंय बिस्किट चहामध्ये खाण्यासाठी, पण छान एकदम भारी टेस्ट आहे. गहू आणि मैदा मिळून ना. युट्यूबला पाहिली का रेसिपी?
नाही, रेसिपी आम्ही
पप्पांची.
पप्पांची पद्धतीच्या वाल्या.
हा का, छान आहे पण.
मग त्यांचं पाहून आम्ही पण.
तर वैष्णवी आत्या आहे ना आम्हाला रोपं देत होत्या. आणि हे झाड आहे ना तर म्हणजे ते ब्ल्यू कलरचं फुल तर ते महादेवाला लागतं. तर म्हटले श्रावण महिना आहे, आपण थोडीशी रोप लावू. आणि ना हे शेंगा पण देत होत्या, त्याच्यातली बी आपण मातीमध्ये टाकलं ना त्याचाही छान मस्त छोटे छोटे रोपं तयार होतात. आणि त्यांच्या यातलं तर भरपूर अशी फुलं होते. आणि जास्वंदी ही खूप छान होती, पण म्हटले जास्वंदी आहे आमच्याकडे, तर मला तिथे ना एक वेलवेटचं होतं, तर त्यांचं म्हणजे आता ते छोटे छोटे रोपं होतं, त्यांनी ते ना काढून टाकलेले होते. पण खूप छान आणि मस्त असं आहे ना पावसाळ्यामध्ये खूप छान होतात. आणि वेलवेटच्या फुलांचं पूर्ण असं लाल एकदम मस्त दिसतं. म्हटले ते मला रोप पाहिजे होते म्हणून मी गेली होती.
हा,
चला आता येऊ का?
घेतले का झाडं घेतले?
हा घेतले घेतले.
या मग परत भेटायला.
हो येऊ परत. हो हो परत येऊ, तुम्ही या आता.
तुळशीचं मस्त गेले बरं का.
हा. तर घरी आल्यानंतर आम्ही लगेच ते रोपं लावायला घेतले आणि आई आणि मामा मस्तपैकी म्हणजे लावत होते ते झाडं वगैरे, कारण रोपे ना मस्त मुळापासून आणलेले होते. म्हटले छान होते आणि पावसात आपण कितीही झाड लावलं ना तर ते जगतं आणि मस्त टवटवीत राहतं. म्हटले चला लावून देऊ. आणि मी लगेच स्वयंपाकाला लागली, कारण आम्हाला यायलाच 5-5:30 वाजले होते. त्यानंतर आपली घरातली झाडझूड, देवपूजा वगैरे सगळं काही असतं. म्हणजे आल्यानंतर सगळ्यांचा पुन्हा एकदा चहा, कारण पावसाळ्यामध्ये चहा पिणं सगळ्यांनाच आवडतं आणि म्हणजे चहा पिऊशी वाटतं आपल्याला पावसाळ्यामध्ये. तर चला तर आता स्वयंपाकाला लागले, तर आजही घरी पाहून येणार होते. तर आता आम्ही स्वयंपाकाला लागलोय आणि आजचा आपला मेनू मस्तपैकी मासवडी आहे, कारण आपल्या घरी आले आहे नानी, तर माझ्या लहान्या सासूबाई आलेले आहे. तर आता आम्ही स्वयंपाक करतोय छानपैकी आणि आई करताय मासवडी, कारण मला येत नाही जास्त, काही जमत नाही, तर त्या करताय मला मदत. पोळ्या भात सगळं काही झालेलं आहे आणि ते आलेले आहे, नानाही येणार आहे. तर तुम्हाला जुन्या व्हिडिओमध्ये ना मी मासवडीची रेसिपी शेअर केली आहे, तर पुन्हा एकदा तुम्हाला बघायची असेल ना तर तुम्हाला मी जेव्हा निवांतपणे करेल ना तुमच्यासोबत शेअर करेल. कारण आता म्हणजे आपल्या घरी पाहुणे वगैरे कोणी आलं की थोडी धावपळ होऊनच जाते ना आणि त्यांच्याशी बोलायचं असतं, तर त्यामुळे मला पूर्ण डिटेलमध्ये काही म्हणजे रेसिपी शेअर करता नाही आली. पण मस्त तव्यावरती थोडंसं किसून घेतलेला कांदा, खोबरं, खसखस वगैरे सगळं काही त्यामध्ये ॲड करून मस्त आपला घरचा लाल तिखट, काळा मसाला, हळद त्यामध्ये मस्त टाकून घेतला, चवीपुरतं मीठ, असं ते सारण तयार केलं. आणि त्यानंतर पातेल्यामध्ये थोडंसं जिरे, लसणाची फोडणी दिली तेल टाकून.
आणि त्यानंतर आपलं थोडंसं लाल तिखट टाकलं आणि पाणी टाकलं. आणि पाण्याला उकळी आल्यानंतर आपण जे पीठ घेतलेलं असतं ना, ते सम्राटचं बेसन पीठ, तर ते पुन्हा आपल्याला ना चाळणीच्या साह्याने आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये थोडंसं गव्हाचंही पीठ ॲड करायचं आहे. त्यामुळे मस्त अशी ना आपली वडी छान तयार होते. हे बघा, थोडंसं लाल तिखट, हळद टाकली आणि त्यात पाणीही टाकतील आता. तर असं प्रकारे त्या मासवडी करत राहतात. म्हणजे खिशी घेणं मला काही जमत नाही, तर त्याच करतात खिशी वगैरे घेणं, कारण याचं कसं असतं, जमलं तर जमते, नाही तर बिघडून जाते. त्यामुळे मी कधी रिस्क घेत नाही, तर त्याच नेहमी खिशी वगैरे घेत असतात. पण मग थोडंफार मी शिकले तर. तर छान मस्त आपली मासवडी तयार झाली आणि त्यासोबत मस्त काळ्या मसाल्याची आमटीही केली आणि मस्त सोबत पापड, कांदा, लिंबू असं सगळं आपलं ताट छान मस्त रेडी झालं. साई, बाय बाय कर ना.
Thank
you.
तर चला, मस्तपैकी तर नाना नानी गेले आणि आता सगळं किचन वगैरे आवरलं गेले, भांडे वगैरे सगळं घासलं गेले. आपलं किचन छान मस्त नेहमीप्रमाणे आपलं किचन क्लीनच असतं. हे बघा, छान मस्त किचन क्लीन झालेलं आहे आता. आणि ही रॅकबद्दल बऱ्याच ताईंनी विचारलं, तर सॉरी. तर उद्याच्या म्हणजे आजचा व्हिडिओ जो आहे ना, त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तर नक्की बघा. तर चला, इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसं वाटलं आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.